नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. रोज रोज भाजीला काय बनवायचं हा प्रत्येक स्त्रीला पडणारा प्रश्न आहे. सकाळी बनवलं तर संध्याकाळी काय बनवायचं आणि संध्याकाळी बनवलं की उद्याच्या भाजीची चिंता असते आपल्याला. तर आता सध्या वाटाण्याचे दिवस चालू आहे, गाजरचे दिवस चालू आहे, तर आपण त्याच्यापासून भाजी बनवणार आहोत. तर खूप छान लागते ही भाजी. गाजर असल्यामुळे त्यात गोडपणा येतो आणि भाजीला काही नसेल तर गाजर आणि वाटाणे घरात असतील तर ही नक्कीच भाजी आपण बनवू शकतो. खूप साधी आणि सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आपण. चला तर मग आपण सुरू करूयात. तर आपण इथे अगोदर तयारी करून घेऊयात. इथे मी वाटाणे घेतलेले आहेत हिरवे आणि इथे 2 गाजर घेतलेले आहेत छोटे छोटे. आता मी याला गाजरला आपण जसे बटाटे कापतो त्या आकारामध्ये याला कापून घेणार आहे. मस्त असे मीडियम साईजचे पार्ट करून घ्यायचे आहे आपल्याला गाजरचे, किंवा तुकडे करून घ्यायचे आहे असं म्हणू शकतो आपण. ते चिरून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला गाजर आणि वाटाणे एक वाटी भरेल असं एवढंच घ्यायचं आहे. म्हणजे मी हे तुम्हाला 4 लोकांचं मेजरमेंट सांगते आहे, जर जास्त असेल तर तुम्ही जास्त यूज करू शकता. आता इथे मी हे पाहू शकता तुम्ही एक वाटीच्या मापाने घेतलेलं आहे. आता मी इथे मसाले काढून घेतलेले आहेत. तर इथे मी थोडीशी फुटाणे घातले आहे, भाजलेले शेंगदाणे घातले, त्याचे टरफले काढून घेतले. इथे मी एक कांदा भाजून घेतला आहे. 8 ते 9 मी खोबऱ्याच्या चकत्या करून घेतलेल्या, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि मी इथे एक टोमॅटो अशा पद्धतीने चिरून घेतलेला आहे. चला तर मग हा मसाला आपण भाजून घेऊयात. इथे मी तव्यावर थोडंसं तेल टाकलं, त्याच्यात टाकलं आहे खोबरं आणि आता आपल्याला हे खोबरं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. जसं की आपण मसाल्याची भाजी करतो त्या पद्धतीनेच आपल्याला ही भाजी करायची आहे. आणि जास्त काळं होऊ द्यायचं नाही आहे खोबरं, त्याने भाजीला करपल्याचा वास लागू शकतो. आता मी ते खोबरं काढून घेतलं आहे, फुटाणे आणि शेंगदाणे टाकून भाजून घेते आहे. ब्राऊन कलर आला की यालाही काढून घेते आहे मी. अशा पद्धतीने आपण सगळा मसाला भाजून घेणार आहोत. इथे मी कांदा टाकला आहे. आता कांद्यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालायचे आहेत, जिरे आणि थोडीशी हळद घालायची आहे. आणि याला परत व्यवस्थित असं मिक्स करून आपण याच्यात हिरवी मिरची आणि लसूण घालणार आहोत. अद्रक पण घालू शकता तुम्ही याच्यात. तरी त्याचा सगळा मसाला मी काढून घेतलेला आहे. आता जो आपण टोमॅटो चिरून घेतला होता तो आपल्याला कच्चा टाकायचा नाही आहे, तोही आपल्याला तव्यावरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी टोमॅटोही भाजून घेतला आहे. चला तर आपण यालाही काढून घेऊया. आणि हा जो मसाला आहे याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर आहे ती तव्यावर घालणार आहोत, म्हणजे तव्याला जे काही तेल आहे ते पूर्ण कोथिंबीरीला चिटकून येईल. आता मी इथे मसाला मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे आणि जास्त पाणी घालायचं नाही आहे. जास्त पाणी घातलं तर मसाला परतायलाही वेळ लागतो आणि भाजीला तरी येत नाही किंवा तेल सुटत नाही असं म्हणू शकतो आपण मसाल्याला. आता मी इथे कढईत 2 पळ्या तेल तापायला ठेवते आहे. तेल असं छान असं तापलं की याच्यात आपण जिरे घालणार आहोत आणि कढीपत्ता घातला आहे मी याच्यात, थोडीशी हळद आणि आपण जे गाजर आणि हिरवे वाटाणे जे धुवून ठेवले होते ते इथे मी व्यवस्थित धुवून घेतले आहेत, ते मी याच्यात घालून घेते आहे. ते छान असं परतू द्यायचं आहे आपल्याला एकदम कमी फ्लेमवरती. याच्यात आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, म्हणजे गाजर आणि मीठ, गाजर आणि वाटाणे जे आहेत आपले त्याला छान अशी टेस्ट येईल. तर इथे मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि मस्त असे गाजर आणि ते परतलं आपल्याला म्हणजे 50% शिजू द्यायचं आहे. आता मी याच्यात थोडंसं लाल तिखट घातलं आहे, घरचा काळा मसाला घातलेला आहे, थोडासा कांदा लसूण मसाला आणि इथे मी घालते आहे थोडीशी धने पावडर. जर धने पावडर नसेल तर जेव्हा तुम्ही मसाला काढता, खोबरं वगैरे आपण जेव्हा काढतो तेव्हा तुम्ही त्यात थोडेसे धने घालू शकता आणि भाजून मसाल्यामध्ये फिरवून घेऊ शकता. आता इथे मी मसाला मस्त टाकून घेतलेला आहे याच्यात. छान असं परतू द्यायचं आहे आपल्याला याच्यावर मीडियम फ्लेमवरती. आपल्याला जवळजवळ 10 मिनिटे लागतात याला परतण्यासाठी किंवा छान तेल सुटण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे. मस्त एकदा हलवून घेऊया. आणि माझी स्टीलची कढई आहे तर मी मधूनही 1-2 वेळा हलवलं होतं त्याला, कारण स्टीलच्या भांड्यामध्ये मसाला लागण्याची भीती असते. तर मी आता इथे पाणी घालून घेतली आहे. मी थंड पाणी घालत नाही आहे याच्यात, मी गरम पाणी घालते आहे. आणि शक्यतो सगळ्याच भाज्यांना गरम पाणी वापरावं, जेणेकरून भाज्यांची चव बिघडणार नाही आणि भाजीला जे तेल सुटलेलं आहे त्याने गरम पाणी घातल्यानं ते तरी जशीच्या तशी राहते आणि भाजीला पटकन उकळी येते, पटकन भाजी शिजते. तर गरम पाणीच घाला. मस्त अशी भाजी आपली काय म्हणतात आपण फोडणीला टाकलेली आहे. आता आपण याला अर्ध झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. पूर्ण झाकण ठेवू नका आणि फुलही गॅस करू नका, कारण भाजी वरती आली तर सगळी तरी चालली जाईल त्याची. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता किती छान अशी भाजी आपली तयार आहे. आता मी तुम्हाला दाखवते इथे गाजर किती छान शिजले. जास्त वेळ लागत नाही कारण आपण तेलामध्ये ते शिजवलेलं असतं. तर मस्त असं गाजर शिजलेलं आहे, भाजी आपली रेडी आहे. आता छान अशी भाजी आपली रेडी आहे. मी गॅस बंद करून घेतला आहे आणि याच्यात मस्त अशी कोथिंबीर घालून घेतली बारीक चिरलेली. पाहू शकता मस्त अशी भाजी रेडी आहे. तर नक्की ट्राय करा, भाकरीसोबत, भातासोबत, ठेचा, चटणी, लोणचं खूप छान लागते. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.